याला विठोबाचं राज्य म्हणता येईल का? प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलं आणि लोकांना असं वाटायला लागलं की राज्य खूप चांगलं चाललंय का? अरे विठोबाचं राज्य असतं तर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे नसते आले का आतापर्यंत दिवाळीच्या आधी? असे अनेक उदाहरणं मला देता येईल. जालन्यामधली परिस्थिती पहा, जालना जिल्ह्यातली परिस्थिती पहा. काल परवा आमचा एक सरपंच बरंजाळा साबळ्याचा, अवैध दारू या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये विकली जाते, तालुक्यामध्ये विकली जाते, त्याच्यावर कारवाई करा हे म्हणायला सरपंचाला उपोषण करायची वेळ आली. असो, आज आपण त्याच्यावर बोलण्यापेक्षा पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपले रमेश शेठ गव्हाण, रमेश पाटील गव्हाण आणि रमेश शेठ सपकाळ आणि इतर सगळ्या मित्रपक्षाची मंडळी इथं बसले. मी राजाभाऊंना विनंती करणार आहे, चंद्रकांत दानवे अण्णालाही मी आज फोन केला, ते मुंबईला काल गेले होते, आज रात्री उशिरापर्यंत संभाजीनगरला पोहोचतो असं म्हटले. त्यांची माझी उद्या भेटही आहे. जर मला विचारलं या भागाचा खासदार या नात्याने, आणि आता मगाशी रमेश पाटलांनी आणि आमच्या रमेश शेटनी सगळ्यांनी सुतोवाच त्याचा केला की आता आपल्याला, आणि ताईने पण केला, सांगितलं की आता आपल्याला सगळे मतभेद बाजूला सारून एकत्र यावं लागेल. निश्चितपणाने मी तुमचं जे मत आहे त्या मताशी मी सहमत आहे. आणि येणारा काळ हा आपल्याला एका या देशातली जी अराजक शक्ती आहे ती देशात नाही, ती भोकरदनमध्ये पण आहे, तिचा नायनाट एकदा आपण केला आहे. अजून समूळ नायनाट करायला पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या कार्यकर्त्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तिथं आमचे काही मतभेद असेल, मानपान असेल वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्याचा, तो काही वेळाकरता बाजूला सारू, पण प्रसंग जर तुमची इच्छा असेल सगळ्यांनी एकत्र यावं, तर आम्ही आपल्यासोबत आहोत, हे मला आपल्याला या प्रसंगी सांगितलं पाहिजे. हर्षवर्धन सपकाळ साहेबाला धन्यवाद दिले पाहिजे की आपण आमच्या भोकरदनमध्ये जालन्याच्या कार्यक्रम भोकरदनला या, तुम्हाला बुलढाण्याला जायचं आहे, दुसऱ्या रस्त्यानं जायचं आहे, या रस्त्याने जा, की जेणेकरून मला एकदाही कळलं. त्यांना भेटल्या आणि त्यांनी सांगून टाकलं, कोणतं गाव? डुकरे, डुकर, सावरगाव डुकरे. ते म्हणले राणे सर पण आहे स्टेजवर, नाही तर मास दिवाळी भाऊबीज म्हणलं की जाऊ तिकडे, नाही जाऊ ते म्हणतील चला ते इथूनच माहेराला. नेते मंडळीशी सोबत बसू, आपल्या सगळ्यांची जी इच्छा असेल आपल्याला ते करता येईल, एवढंच आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना दिवाळी, पाडवा, भाऊबीज याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विरुद्ध असणारी कृती जी आहे, या विरुद्ध असणाऱ्या कृतीला आपण विकृती म्हणतो.
आणि प्रसंगी आपण उपाशी राहून, आपण भुकेलं राहून समोरच्या माणसाची भूक जी आहे ती समजून घेऊन आपल्यातला अर्ध त्याला ज्याला देण्याची तयारी ठेवतो त्याला संस्कृती म्हणतात. या संस्कृतीच्या सोबत देव पण काय हे देखील आपल्याला विनोबा भावेंनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्याला आपण नैवेद्य देतो त्याला आपण देव समजतो, मात्र देवाची व्याख्या जी आहे, घेतो तो राक्षस, घेतो तो राक्षस आणि देतो तो देव. त्यामुळे विकृती ही घेते आणि त्या घेत असणाऱ्या विकृतीला आपण राक्षस म्हणतो, आणि संस्कृती देते म्हणून देत असणाऱ्याला आपण देव म्हणतो. म्हणून म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याचे हातची द्यावे. हा असणारा आपला सांस्कृतिक वारसा आहे. आणि या सांस्कृतिक वारशाची आठवण ही करून देण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी देशमुख साहेबांनी आमच्या महाविकास आघाडीची सर्वांना एकत्र आणून केलेलं आहे. त्यामुळे दिवाळी मिलन हे चकल्या, शेव, लाडू, फटाके एवढा पुरता हा विषय नसून आपल्या संस्कृतीच्या पाळामुळाशी आपण घट्ट कसं चिटकून राहू शकतो हे खरं काळाचं आव्हान आहे. माझे वडील त्यांच्या आईला माय म्हणत होते. मी माझ्या जन्मदातीला आई म्हणायला लागलो. माझं नशीब जरा बरं आहे, माझे दोन्ही पोरं माझ्या आईला, त्यांच्या आईला आईच म्हणतात. मात्र पप्पा आणि डॅड हा म्हणण्याचा काळ आता आलेला आहे. आणि या काळात आपलं पोरग कितीही शंभर असलं, आपल्याला करता फौज ABCDतलं काहीच जरी आलं नाही तरी टाय लावून त्या पिवळ्या रंगाच्या बसमध्ये जबरदस्तीनं पोरगं कोंबायचं आणि कॉन्व्हेंट नावाची एक भानगड चालती तिच्यामध्ये टाकायचं आणि म्हणायचं मला माझ्या पोराला शिकवायचं आहे. शिक्षण म्हणजे काय? माझा आजा हा शाळेत जायला नव्हता, पण माझ्या आजाजवळ आपल्या पोराला आपण बोरबिटा खाऊ घालतो, शॅक नावाची बॅग त्याच्या पाठीवर बांधतो, शाळेमधले मोठी मोठी फी आपण त्याला भरतो, मात्र त्याला शहाणपण का येत नाही? हा चिंतन हा दिवाळी मिलनाच्या अनुषंगानं कुठेतरी आपण सर्वांनी केलं पाहिजे. शाळा म्हणजे काय? तर शाळा ही फॅक्टरी. फॅक्टरी म्हणजे काय? तर इकडून कापूस टाकला, तिकडून रुई निघाली.
इकडून रुई टाकली, तिकडून कापड निघालं. अशा एका पद्धतीला आपण शिक्षण जे म्हणत चाललो, त्या शिक्षणाला अजून जर सोप्या भाषेत जर समजून घ्यायचं तर आपल्या पोराला आपल्याला चांगला माणूस करायचं नाही, आपल्या पोराला आपल्याला सभ्य माणूस करायचं नाही, तर आपल्या पोराला ATMची मशीन आपल्याला बनवायची आहे आणि शेजाराच्या घरापेक्षा मोठं घर तुझं झालं पाहिजे. इकडे हा महा चुलत भाऊ आहे ना, आणि हा महा भाऊ आहे, यांच्या घरापेक्षाही मोठं घर बांध आणि त्याच्या जिद्दीवर तर मी करून दाखवीनच. ही विनाकारण एक पाणी द्यायचं आणि खार शिकवायचं काम हे आपण आपल्या पुढच्या पिढीला करत असताना, आपला आजा शिकेल नव्हता, आपली आजी शिकेल नव्हती. माझी आजी दोन लुगडं, दोन नऊवार एकत्र करून घालायची. एका बाजूला हिरवं हिरवं तर दुसऱ्या बाजूला पिवळं, एका बाजूला लाल तर दुसऱ्या बाजूला गुलाबी. आणि न्यायरी घेऊन माझ्या आजाची आजी जेव्हा वावरात जायची तेव्हा माझा आजा म्हणायचा, एसटी आली पाहिजे, एसटी. एसटी काऊन? तर एसटी दोन दोन तीन तीन दोन रंगाची रंगवेल जी गाडी राहायची तिला एसटी म्हणत. दांडी भरेल लुगडं घालून माझी आजी जायची. तिला आजा हा मार्मिक पद्धतीने एसटी जर म्हणत होता तर आज त्यांची आठवण आपल्याला आहे का? हा खरा दिवाळी सण आहे. जास्ती बोलत नाही, गोष्ट सांगतोय. एका जत्रेमध्ये गावाच्या बाजूला एक जत्रा बस भरलेली असते. त्या जत्रेत नातू हट्ट धरतो आजाजवळ की मला त्या जत्रेत घेऊन जा, तिथे पाळणा आहे, तिथे मौत का खूप.